शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का बारा एकसष्ट हे झाडामध्ये काय काम करते? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे शंभर पर्सेंट वॉटर सोल्युबल खत आहे, म्हणजेच हे पाण्यात पूर्णपणे विरघळणारे खत आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला बारा पर्सेंट अमोनायकल नायट्रोजन व एकसष्ट पर्सेंट प्रीमियम फॉस्फरस पाहायला मिळते. मित्रांनो, हे झाडाची मुळे जाड व खोलवर जाण्यास मदत करते. नवीन मुळांचे प्रमाण वाढवण्यास हे मदत करते. यामध्ये फॉस्फरस हे प्रीमियम स्वरूपात असल्यामुळे झाडाची एकसारखी वाढ होते व हे झाडाला ताकद देण्याचे काम करते. यामधील नायट्रोजन आणि फॉस्फरसचे योग्य संतुलन असल्यामुळे फांद्या फुटण्यास मदत करते व झाड हे दाट होते व मित्रांनो, फुले येण्यास मदत करते, फुलगळ होऊ देत नाही. झाडामध्ये एकसारखी व भरपूर फुले लागण्यास हे मदत करते. झाडाचा ताण कमी करते, जसे की थंडीचा ताण असेल, उष्णतेचा व पाण्याचा ताण कमी करण्यास हे मदत करते. व मित्रांनो, हे कांदा असेल, द्राक्ष, टॅमॅटो, भोपळा, डाळिंब, हळद व खूप साऱ्या पिकांमध्ये याचा उपयोग केला जातो. मित्रांनो, यामध्ये Mahadhan premium M A P म्हणजेच मोनो अमोनियम फॉस्फेट हे खास इस्रायलमधून आयात केल्यामुळे आपल्याला याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीत पाहायला मिळते. व मित्रांनो, याचे प्रमाण स्प्रेसाठी आपल्याला प्रति लिटर चार ते पाच ग्रॅम घ्यायचे आहे व ड्रीपद्वारे आपल्याला दोन ते तीन किलो एकरी वापर करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती आवडली असतात आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.